नमस्कार. कोर्टामध्ये झालेला गोंधळ रविराजच्या सर्व काही लक्षात येतो. प्रियाचं सत्य तर सर्वांसमोर उघड झालेलंच असतं, त्यामुळे रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज अर्जुनला बोलतात, अर्जुन तू आज ज्या पद्धतीने केस लढलास खरंच तुला मानलं मी, खरंच तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि खरंच मला या गोष्टीचा अभिमान आहे. पण खरं सांगायचं तर आज नव्याने सर्वांचे चेहरे माझ्यासमोर आले. तेव्हा नागराज आणि प्रिया समोरच बसलेले असतात. त्यावेळेला प्रिया लगेच बाबा माझा ऐका तरी अशी हाक मारते. तेव्हा रविराज म्हणतात, ए मी तुझा बाप नाही, तुझ्यासाठी तर मी कधीच मेलोय हे तुला चांगलंच माहिती आहे आणि मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टींमध्ये पडायची आवश्यकतासुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा या गोष्टीपासून लांब राहिलेलं बरं, नाहीतर नको ते होऊन बसेल असं मला वाटतं. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, रविराज काका खरं सांगू का, आता तर मला कोणत्याच गोष्टीबाबतीत काहीही बोलायची गरज वाटत नाही. एक गोष्ट घ्या लक्षात, खरं सांगायचं तर प्रियाने जी काही कारस्थानं केलीत, प्रियाने जी काही साक्षीला साथ दिली ती सर्वांसमोर मी उघड केली आणि तीही व्हिडिओच्या माध्यमाद्वारे. आणि खरंच मला या गोष्टीसाठी खूपच वाईट वाटतं, कारण प्रियासारखी कारस्थानी मुलगी तुझी मुलगी आहे हे माझ्यासाठी खूपच भयानक आहे. मी काय करू तेच मला कळत नाही, समजत नाही. पण आता मात्र मला कळून चुकलंय, काही झालं तरीसुद्धा मला तुला अजिबात त्रास द्यायचा नाही, पण तुझ्या मुलीने काय काय केलं हे तुझ्या डोळ्यासमोर उघड झालंय. तेव्हा रविराज कसलाही विचार न करता कोर्टातून प्रियाच्या झिंजा उपटत प्रियाला फरफटत घरात नेतात आणि चक्क सायलीच्या पायावर टाकतात आणि प्रियाला म्हणतात, तन्वी माफी माग, खरं तर तू सायलीच्या पायाशीच राहण्याच्या योग्यतेची आहेस, तुझी लायकीच मुळात ती आहे. तेव्हा पूर्णाजी बोलते, रविराज तुम्ही काय करताय, स्वतःच्या मुलीला असं फरफटत आणलं आणि नको त्या मुलीच्या पायाशी टाकलं, मला खरंच हे पटत नाही, तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला समजत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा रविराज, मला तुमची ही गोष्ट अजिबात मान्य नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पूर्णाई मी कोणत्याही गोष्टीसाठी कसाही वागलो तरीसुद्धा पुरावा असल्याशिवाय वागत नाही. तुम्हाला जर का एक गोष्ट जाणून घ्यायची असेल तर नीट जाणून घ्या. अर्जुन तो व्हिडिओ दाखव आणि तो व्हिडिओ पूर्णा आजी आणि घरातल्यांना सगळ्यांना दाखवला जातो आणि तो व्हिडिओ बघून पूर्णा आजी तर खालीच बसते.
तिला तर काय बोलावं तेच कळत नाही. खरं सांगायचं तर पूर्णाजीचं वागणंच मला पटत नाही. पूर्णाजी, खरं सांगू का, प्लीज समजून घे असं प्रिया म्हणत असते. तेव्हा पूर्णाजी तिच्याकडे हात दाखवते आणि तिला म्हणते, तुझ्या बापाने तुला जी शिक्षा दिली ना तीच योग्य तिची आहे, कारण तू त्याच लायकीची आहेस, मला कळून चुकलंय. तू कधीच सुधारू शकत नाहीस आणि तुझ्यासारख्या मुलीला तर मी आता अजिबात माफ करणार नाही. खरं तर मुळात तुझी लायकीच ती आहे आणि त्यासाठी तर मी तुला सोडणारच नाही. आता तर तुला शिक्षा मिळणारच आणि काही झालं तरीसुद्धा ती शिक्षा स्वतः सायली देणार तुला. तेव्हा सायली प्रियाला लाथाडते आणि म्हणते, मला या मुलीला शिक्षा वगैरे काही एक करायची नाही. कारण काही झालं तरी प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सायली बोलते, खरं सांगू का, या मुलीला शिक्षा करणं म्हणजे स्वतःच्याच डोक्याला ताप करून घेणं आहे. मला तर आता बोलण्याची सुद्धा इच्छा नाही. आता तर मला काय करावं तेच समजत नाही. पण हिचा खरा चेहराच तुमच्या सर्वांसमोर आला आणि तेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी दुसरं काही महत्त्वाचं नाही. आणि मला तर या गोष्टीचा खूप राग येतोय. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला सर्व गोष्टी नीट लक्षात आल्या पाहिजे, पण त्यावेळेला मात्र पूर्णाजी, कल्पना आई, तुम्ही सर्वांनी हिला पाठीशी घातलं. त्याच वेळेला अर्जुनने अश्विनच्या हातात घटस्फोटाचे पेपर दिलेले असतात आणि अर्जुन अश्विनला बोलतो, अश्विन तुझं या मुलीवरती प्रेम आहे, या मुलीवरती? अश्विन अरे एक गोष्ट लक्षात घे, तुझं जर का या मुलीवरती प्रेम असेल ना तर तू नक्कीच या गोष्टीमध्ये लक्ष घालू नको. अर्जुन, खरं सांगू का, मला तर तुझी ही गोष्टच पटतीये. अर्जुन लवकरात लवकर अश्विनला सांग या मुलीच्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर मारायला आणि लवकरात लवकर अश्विनने या मुलीपासून कायमचं मुक्त व्हावं, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्जुन रविराज सरांना बोलतो, काय आहे ना सिनियर, कोणाचंही जर का एका मुलीवर प्रेम असेल तर मी त्याला तिच्यापासून वेगळं व्हायला अजिबात सांगणार नाही. तो त्याचा प्रश्न आहे, त्यांनी वेगळं व्हायचं की नाही. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, दादा तू अगदी बरोबर बोलतोयस, माझं या मुलीवरती मनापासून प्रेम आहे. खरं तर मी मनापासून हिला बायको म्हणून स्वीकारलं, पण हिने मात्र माझा विश्वासघात केला. आता तर मला या मुलीशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर या मुलीशी बोलण्यापेक्षा जर का मी शांतच राहिलो तर बरं होईल. त्यावेळेला रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला अश्विन घटस्फोटाचे पेपर घेतो आणि प्रियाच्या तोंडावर मारतो.
आणि तो प्रियाला बोलतो, प्रिया, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रियाला काय करावं तेच कळत नाही. प्रिया लगेच मोठ्याने बोलते, प्लीज अश्विन, अरे तू तरी माझी साथ सोडू नकोस. अश्विन, तू जर का माझी साथ सोडलीस तर मी कोणाकडे बघू? अश्विन प्लीज प्लीज असं नको ना करूस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरं सांगू का, मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं तर तुझ्याशी बोलून काहीच साध्य होणार नाही मला कळतंय. त्यावेळेला मात्र प्रिया खूपच चिडते. प्रिया मोठ्याने बोलते, आता तर मला कळतच नाही की गोष्टी कशा सॉल्व्ह करू त्या. तुम्ही माझ्यावरती कोणीच विश्वास ठेवायलाच तयार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज माझ्यावरती एकदा तरी विश्वास ठेवा प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, अजिबात नाही. तुझ्यावरती विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारण्यासारखं आहे. आणि काही झालं तरी मला आता माझ्या कुटुंबाला तुझ्यापासून कायमचं दूर करायचं आहे. त्यावेळेला मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, आता खरंच बस, आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्याच पाहिजे आणि लवकरात लवकर सगळं काही क्लिअर झालं पाहिजे. आता मात्र मी शांत बसणार नाही.
नीट समजून घ्या.
आता जर का तुम्ही नीट सगळं काही समजून घेतलं तर बरं होईल, कदाचित सर्व गोष्टी व्यवस्थित होतील. आता खरंच मला या सर्व सर्व काही गोष्टींचा त्रास होतोय. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, काही झालं तरी मला तुझ्यासोबत संसार करायचा नाही आणि मला तुझ्या या गोष्टीत पडायचंच नाही. आणि अश्विन स्वतः प्रियाचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर खेचतो आणि प्रियाला बोलतो, आत्ताच्या आत्ता चालती पड, परत तुझं थोबाड दाखवूच नकोस आणि परत जर का तुझं थोबाड दाखवण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते. त्यावेळेला अश्विन खूपच चिडलेला असतो आणि अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, आता सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.